@@@@موسيقى आगामी खोपोली नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्याचे निवडणूक प्रभारी आमदार प्रशांत ठाकूर यांनी खोपोली भारतीय जनता पक्ष कार्यालयात भेट देऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधला आगामी निवडणुकीत कार्यकर्त्यांनी पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी आत्तापासून कामाला लागावे असे सांगितले येत्या एक दोन दिवसात उमेदवार निश्चित केले जातील त्याचप्रमाणे पक्षाची भूमिका स्पष्ट होईल असे यावेळी त्यांनी सांगितले आहे यावेळी त्यांच्यासोबत जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी सरचिटणीस प्रकाश बिनेदार दीपक बेहरे खोपोली प्रभारी सुनील घरत खोपोली अध्यक्ष अजय इंगुलकर महिला अध्यक्ष अश्विनी अत्रे त्याचबरोबर शहर पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज ही बैठक होत आहे आजच्या बैठकीत काय ठरलंय काय आपण सांगू शकाल का हुपोलीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व भुपोलीकरांच्या अशा आकांक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून हुपोलीवासियांना चांगल्या पद्धतीचं प्रशासन पुढच्या पाच वर्षात नेण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीनं ही निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे या अनुषंगानं हुपोलीमध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे जे जे उमेदवार निवडणूक लढवायला इच्छुक आहेत त्या सगळ्यांच्या याच्यापूर्वी मुलाखती झालेल्या आहे आज अशा या उमेदवारांना आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सगळे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते यांना भेटण्यासाठी म्हणून आज मी या ठिकाणी आलोय या सगळ्यांची भेट झाली पक्षाची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेतून योग्य उमेदवार देण्याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे लवकरात लवकर कारण उद्यापासून उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होते तर लवकरात लवकर अशा उमेदवारांची नावाची घोषणा ही आम्हाला करायची या अनुषंगानं आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य अभिनाशिक कोळी आणि ना आमचे सगळे पदाधिकारी हे काम करत आहेत आणि लवकरात लवकर या सगळ्या आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना निवडणूक अर्ज दाखल करून त्यांना प्रचाराच्या कामाला लागता येईल या दृष्टिकोनातून आवश्यक त्या सगळ्या सूचना देण्यात आल्या we